आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये तांदळाचा पापड बनवणार आहे. पापड लाटताना तो गोल कसा बनवायचा हे पण आपण आज ह्या रेसिपीमध्ये सांगणार आहे. आणि कमी तेलामध्ये जास्त फुलणारा आणि तोंडात टाकताच तो विरघळणारा असा आज आपण पापड बनवणार आहे. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तांदळाचे खीचे पापड बनवतोय, त्यासाठी इथं आपण राशनचा तांदूळ घेतलेला आहे. राशनचा तांदूळ मी घेताना 3 वाट्या एवढा घेतलेला आहे. त्याचं वजनी प्रमाण म्हटलं तर अर्धा किलो एवढा तांदूळ घेतलेला आहे. तो 2 पाण्याने मी चांगला चोळून स्वच्छ धुवून घेणार आहे. नंतर मग मी त्याला सुती रुमालावरती पसरवून वाळवून घेतला आणि नंतर मग मी त्याचं पीठ तयार करून आणलं. जी घरचक्की असते ना त्याच्यावरती मी त्याचं पीठ तयार करून आणलेलं आहे. जेवढं आपलं पीठ आहे ना तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यासाठी मी पातेलामधलं पीठ एका भांड्यामध्ये काढलेलं आहे आणि त्याच पातेलामध्ये आपल्याला तेवढंच पाणी घ्यायचं आहे. आता मी तेवढंच पाणी घेतलेलं आहे आणि एक्स्ट्राचं पाणी म्हणून मी इथं एक ग्लास जास्त पाणी घेतलेलं आहे. गॅसवरती इथं आपण एक मोठं पातेलं ठेवून घेतलेलं आहे. असं मोठंच पातेलं ठेवायचं, त्यामुळे काय होतं पीठ छान शिजतं. आणि जे आपण पाणी मापून घेतलं होतं ना ते सर्व पाणी मी आता पातेलामध्ये ओतून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम इथं मी फुल केलेली आहे आणि फुल फ्लेमवरती आपण पाणी चांगलं उकळून घेतलेलं आहे. पाणी उकळल्यानंतर जेवढं आपण एक्स्ट्राचं पाणी जास्त घेतलं होतं ना ते काढून घेणार आहे. आणि त्यामध्ये घालण्यासाठी इथं मी लाल मिरची कुटून घेतलेली आहे मोठी जाडसर अशी, जिरं, तीळ, खसखस आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. ह्या ठिकाणी जर तुम्हाला पापडखार घालायचं असेल तर तुम्ही पापडखारसुद्धा घालू शकता. पाण्याला आपल्याला एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे. 1 मिनिट एवढं आहे ना आपण पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे. पाणी चांगलं उकळून झाल्यानंतरच मगच आपण त्यामध्ये आता पीठ घालून घेणार आहे. पाण्याला जर चांगली उकळी आली ना पीठ छान शिजतं, त्यामुळे इथं आपण पाण्याला चांगली उकळी आणलेली आहे. नंतर मग मी इथं असं बेलण्याने गोल होल करून घ्यायचे. होल केल्यामुळे काय होतं माहिती आहे का, पाणी उकळून वरती येतं आणि पिठावरती आलं की पीठ पण चांगलं आपलं शिजलं जातं. त्यामुळे इथं आपण होल करून नंतर एक झाकण ठेवून ना आपण पीठ आहे ना 2 मिनिट एक शिजवून घेणार आहे. 2 मिनिट एवढं आपल्याला पीठ चांगलं शिजवायचं आहे आणि नंतरच मग आता आपण त्याचं झाकण उघडणार आहे. झाकण उघडल्यानंतर आता पीठ आता आपण बेलण्याने ना चांगलं मिक्स करून घेणार आहे. मिक्स करून घ्यायचं आणि बेलण्याने मात्र मिक्स करताना सतत मिक्स करायचं आहे. त्यामुळे काय होतं गुटळ्या वगैरे होत नाहीत, म्हणून इथं आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. पीठ थोडंसं मला घट्ट वाटत होतं म्हणून त्यामध्ये आपण जे एक्स्ट्राचं पाणी ठेवलं होतं ना काढून त्यामधलं मी अर्धा ग्लास एवढं पाणी नंतर वतलेलं आहे आणि पीठ इथं आपण चांगलं मिक्स करून घेत आहे.
पीठ बघा चांगलं आपलं छान असं तयारसुद्धा झालेलं आहे, मऊसूत असं तयार झालेलं आहे. नंतर आता आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे वाफवून घ्यायचं आहे. वाफवण्यासाठी काय करायचं, आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवून गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला 10 मिनिट पीठ चांगलं वाफवून घ्यायचं आहे. पीठ जर चांगलं वाफलं ना आपलं पापड छान तयार होतात, म्हणून इथं आता आपण 10 मिनिट एवढं पीठ ना वाफवून घेणार आहे. गॅसची फ्लेम मी लो ठेवून 10 मिनिट एवढं पीठ चांगलं शिजवून घेतलेलं आहे. पीठ शिजवल्यानंतर पीठ आपल्याला चेक करायचं आहे. बघा इथं किती छान असं मऊसूत आपलं पीठ तयार झालेलं आहे. नंतर मग इथं मी एक ना कॅरी बॅग आहे, त्या कॅरी बॅगमध्ये सर्व पीठ वतून घेतलेलं आहे आणि आपण काय करणार आहे, इथं पसरट असा कागद आहे तो कॅरी बॅगचा, त्यामध्ये मी पीठ आता चांगलं मळून घेणार आहे. या ठिकाणी असा जर तुमच्याकडे प्लॅस्टिकचा कागद नसेल तर ह्या ठिकाणी तुम्ही कोणतीही 5 किलोच्या ज्या मोठ्या पिशव्या येतात ना किराणा माला दुकानातून, ती सुद्धा पिशवी तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये पीठ घालून असं चांगलं मळून घ्यायचं. पीठ मात्र आपल्याला चांगलं असं बघा मी इथं बेलण्याने नंतर नंतर असं मळून घेतलेलं आहे, त्यामुळे काय होतं छान असं पीठ मळल्या जातं. इथं बघू शकता अशा प्रकारे पीठ आपण मळून घेतलेलं आहे. नंतर त्याचा आता आपण एक गोळा तयार करून घेणार आहे. इथं आपण त्याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. जेवढा मला इथं पापड तयार करायचा होता ना मी तेवढाच पिठाचा गोळा घेतलेला आहे, म्हणजे लिंबा एवढा मी पिठाचा गोळा घेतलेला आहे. तो हातामध्ये 1 मिनिट चांगला मळून घेतलेला आहे. तो हातामध्ये चांगला 1 मिनिट एवढा चांगला मळायचा, म्हणजे काय होतं पापड तयार करताना तो चिरत नाही, नाहीतर आपण जर मळला नाही तर तो लगेच चिरतो. त्यामुळे इथं आपण तो चांगला मळून घेतलेला आहे. इथं मी 2 सेम कागद घेतलेला आहे. कागदाला खाली पहिल्यांदाच आपल्याला तेल लावायचं आहे, त्याच्यावरती असा आपण पिठाची गोळी ठेवून अशी प्लेटनी दाबून घ्यायची, म्हणजे आपला पापड गोल असा तयार होतो. म्हणून इथं मी प्लेटनी दाबून घेतलेला आहे आणि नंतर मग बेलण्याने हळूहळू असं लाटून घ्यायचं. लाटताना मात्र आपल्याला बेलणं एकदम हलकं ठेवायचं आहे पापड लाटताना, आणि लाटून घ्यायचा पापड, म्हणजे छान असा आपला पापड ना इथं लाटून झालेला आहे. पापड लाटून झाल्यानंतर इथं बघा मी उन्हामध्ये पापड वाळू घालताना कागद असा पलटवायचा आणि हळूच आपल्याला वरच्यावर कागद काढून घ्यायचा आहे, म्हणजे छान असा पापड आपला निघला जातो. आता इथं आपण दुसराही पापड तयार करत आहे. इथं मी थोडासा पीठ हाताने दाबून घेतलेला आहे आणि असं लाटून घेतलेलं आहे. जसं आपल्याला फक्त पातळ लाटायचं आहे आणि आता आपण पापड गोल करून घेणार आहे. जर तुम्हाला लाटून पापड आवडत नसेल तर असे झाकणाने ना असं झाकण थोडंसं प्रेस करायचं, खाली दाबायचं आणि झाकण वरती उचलून मस्त अगदी आपला असा गोलसुद्धा छान असा आपला पापड तयार झालेला आहे. इथं बघू शकता किती छान पापड तयार झालेला आहे. मी काही पापड ना असे झाकणाने तयार करून घेतलेले आहेत आणि काही थोडेसे लाटून तसेच घेतलेले आहेत. असे आपण सर्व पापडना उन्हामध्ये एका कागदावरती वाळू घातलेले आहेत. इथं बघू शकता एक दिवसानंतर इथं मी पापड सर्व वाळवून घेतलेले आहेत. छान असे आपले पापड वाळलेले आहेत. तुम्ही बघू शकता एवढे आपले अर्धा किलोचे पापड तयार झालेले आहेत. मस्त पापड असे तयार होतात आणि तेवढेच ते खायला सुद्धा सुंदर लागतात. आता आपण एक पापड आहे ना तळून घेऊया. त्यासाठी गॅसवरती कढईत ठेवून त्यामध्ये आपण तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि नंतरच मग पापड घालून पापड तळून घेतलेला आहे. तेल कडकडीत गरम असलं की पापड छान असा तळला जातो. इथं बघा आपण असेच पापड ना सर्व तळून घेतलेले आहेत आणि सगळेच पापड आपले छान असे फुलून आलेले आहेत. एकदम छान असे पापड तयार होतात. तुम्ही सुद्धा एकदा नक्की तयार करा असे पापड. आणि इथं बघा मी एक तुम्हाला पापड सुद्धा तोडून दाखवते. एकदम मस्त कुरकुरीत असा आपला पापड तयार झालेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.